मित्रहो नमस्कार, मी Dr. Narayan Bidwe आणि आज आपण ओळख करून घेणार आहोत पार्टिसिपल्स, gerund आणि इन्फिनिटिव्सची. मित्रहो, तुम्हाला असं वाटत असेल की हे शब्द आपण कधी पाहिलेलेच नाहीत, परंतु ते खरं नाही, कारण पुढील वाक्याचे निरीक्षण केल्यानंतर तुमच्या ते लक्षातच येईल. खालील वाक्याचे निरीक्षण करा आणि त्याचबरोबर त्या वाक्यांची तुलना करा आणि या वाक्यामध्ये I N G लागलेले शब्द कोणत्या प्रकारे येतात ते पहा. पहिलं वाक्य आहे they are dancing. या ठिकाणी डान्सिंग या क्रियापदाला I N G लागलेला आहे आणि त्याचा उपयोग कंटिन्युअस टेन्स व्यक्त करण्यासाठी किंवा चालू क्रियेचे वर्णन करण्यासाठी या ठिकाणी केलेला आहे. आणखी एक वाक्य आपण घेऊया, he is walking. या ठिकाणी वॉक या क्रियापदाला I N G लागलेला आहे आणि त्याचा देखील उपयोग कंटिन्युअस टेन्स व्यक्त करण्यासाठी किंवा चालू क्रियेचे वर्णन करण्यासाठी करण्यात आलेला आहे. आणखी काही वाक्य पाहूया आपण. Dancing is good for health हे वाक्य आहे. या वाक्यामध्ये डान्सिंग हा शब्द वाक्याचा सब्जेक्ट म्हणून आलेला आहे. हा I N G लागलेला शब्द या ठिकाणी नाऊनचे कार्य करतो. ही जी कृती आहे डान्सिंगची, हिला दिलेलं नाव या शब्दाने व्यक्त होतं आणि अशा प्रकारे या वाक्यामध्ये हा क्रियापद म्हणून आलेला आहे, I N G लागलेला शब्द या ठिकाणी तो नाम म्हणून आलेला आहे. आणखी एक वाक्य पहा, Walking is a good exercise. या वाक्यामध्ये देखील ही जी क्रिया आहे या क्रियेला दिलेलं नाव या I N G लागलेल्या शब्दाने व्यक्त होतं आणि या वाक्याचा सब्जेक्ट म्हणून हा शब्द आलेला आहे. आणखी काही उपयोग आहेत I N G लागलेले शब्दाचे. हे वाक्य पहा, I saw the dancing couple. या वाक्यामध्ये या कपलचं वर्णन करण्यासाठी हा शब्द आलेला आहे. डिस्क्रिप्शन, ज्याला आपण डिस्क्रायबिंग वर्ड म्हणतो, आणि डिस्क्रायबिंग वर्ड कशाची व्याख्या आहे? ॲडजेक्टिव्हची. म्हणजेच या वाक्यामध्ये हा शब्द ॲडजेक्टिव्ह म्हणून आलेला आहे. आणखी एक वाक्य पहा, पीपल लाईक स्माइलिंग फेसेस. या ठिकाणी चेहऱ्याचं वर्णन करण्यासाठी स्माइलिंग असा हा शब्द ॲडजेक्टिव्ह म्हणून आलेला आहे. म्हणजे मित्र हो, I N G लागलेले हे शब्द क्रियापद म्हणून येतात, नाऊन म्हणून येतात आणि त्याचबरोबर ॲडजेक्टिव्ह म्हणून देखील येतात. या प्रकारच्या शब्दांना आपण म्हणतो I N G participles. आणि मित्र हो, या बाजूला येणाऱ्या या शब्दांना आपण म्हणतो प्रेझेंट पार्टिसिपल्स.
आणि या ठिकाणी येणाऱ्या शब्दाला आपण म्हणतो gerund. अशा प्रकारे प्रेझेंट पार्टिसिपल्स हे व्हर्ब म्हणून येतात, त्याचबरोबर ॲडजेक्टिव्ज म्हणून देखील येतात. तर gerund हे नाऊन असतं आणि अशा प्रकारे ते नामाचं काम वाक्यामध्ये करतं. मित्र हो, यावरून तुम्हाला कळलेच असेल की या पाठामध्ये आपण कशाचा अभ्यास करणार आहोत. या पाठामध्ये आपण प्रेझेंट participle, gerund आणि त्याचबरोबर इन्फिनिटिव्ज यांचा अभ्यास करणार आहोत. मित्र हो, प्रत्यक्ष यांचा अभ्यास सुरू करण्यापूर्वी हे शब्द कोणत्या प्रकारचे घटक आहेत हे आपण पाहूयात. मित्र हो, हे क्रियापदाचे प्रकार आहेत, परंतु क्रियापदाचे हे इतकेच प्रकार नाहीत, क्रियापदाचे इतरही प्रकार आहेत, जसे regular verb, irregular verb, transitive verb, intransitive verb, main verb, auxiliary verb हे काही क्रियापदाचे प्रकार आहेत. त्याचबरोबर फायनाईट व्हर्ब्स आणि नॉन फायनाईट व्हर्ब्स असे देखील क्रियापदाचे प्रकार आहेत. फायनाईट व्हर्ब हे वाक्यातील कर्त्याच्या संख्येनुसार आणि क्रियापदानुसार बदलत असते. जर कर्ता सिंग्युलर असेल तर एक प्रकारचे व्हर्ब येते, कर्ता थर्ड पर्सन सिंग्युलर असेल तर वेगळ्या प्रकारचे व्हर्ब येते. जसे I study regularly हे एक वाक्य आहे, या ठिकाणी स्टडी हे क्रियापद आलेलं आहे, तर he studies regularly. जर कर्ता बदलला तर ते स्टडीज झालेलं आहे. त्याचबरोबर I गो या ठिकाणी गो आलेला आहे, तर काळ बदलला तर I went असं होईल. अशा प्रकारे काळानुसार आणि कर्त्यानुसार फायनाईट व्हर्ब हे बदलत असतं. परंतु मित्र, आज आपल्याला फायनाईट व्हर्बचा अभ्यास करायचा नाही, तर आप आज आपल्याला अभ्यास करायचा आहे तो म्हणजे नॉन फायनाईट व्हर्ब्स. तर हे तीन शब्द हे नॉन फायनाईट व्हर्ब्स आहेत. तर नॉन फायनाईट व्हर्ब्स म्हणजे काय? तर नॉन फायनाईट व्हर्बवर वाक्यातील कर्त्याचा आणि क्रियापदाच्या काळाचा परिणाम होत नाही. मित्रो, मराठीमधील यांच्या अर्थावरून हे शब्द काय आहेत हे चांगलं कळेल. मराठीमध्ये व्हर्बला क्रियापद म्हणतात, तर नॉन फायनाईट व्हर्बसाठी मराठीमध्ये धातू साधित असा शब्द आहे. जसं करणे, जाणे, येणे यामध्ये कोणताही काळ नसतो. ही धातू साधिते आहेत. नॉन फायनाईट व्हर्ब्स म्हणजे धातू साधिते. तर त्यांचा आज आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग आपण आता पाहूयात प्रेझेंट participle म्हणजे काय. मित्र हो, प्रेझेंट participle म्हणजे क्रियापदाचे I N G लागलेले रूप, जे क्रियापदाचे किंवा विशेषणाचे काम करते. उदाहरणार्थ वॉचिंग, रनिंग अशा प्रकारची ही रूपे आहेत. तर हे व्हर्ब म्हणून कसं येतं ते आपण सर्वप्रथम पाहूया. We are watching this video. हा व्हिडिओ पाहण्याची आपली प्रक्रिया सुरू आहे आणि या क्रियेचं वर्णन करण्यासाठी वॉच या क्रियापदाला I N G लावून हे क्रियापद आलेलं आहे. त्याचबरोबर आणखी एक वाक्य पाहूया. We are learning English. आपली इंग्रजी शिकण्याची प्रक्रिया सुरू आहे म्हणून लर्न या क्रियापदाला I N G लावून आपण या ठिकाणी या क्रियेचं वर्णन करतो. हे दोन्ही वाक्य कंटिन्युअस टेन्समध्ये आहेत. अशा प्रकारे कंटिन्युअस टेन्स वापरायचा असेल तर ते क्रियापदाला I N G लावून आणि त्यापूर्वी बीचं रूप वापरून आपण वापरतो. त्याचबरोबर I N G लागलेलं क्रियापद हे ॲडजेक्टिव्ह म्हणून देखील वाक्यात येतं, त्याला आपण व्हर्बल ॲडजेक्टिव्ह असं म्हणतो. तर त्याचे वाक्य पाहूया आपण. This is an interesting video. या व्हिडिओचं वर्णन करण्यासाठी इंटरेस्ट या क्रियापदाला I N G लावलेलं आहे आणि इंटरेस्टिंग असं त्याचं ॲडजेक्टिव्ह आपण केलेलं आहे. आणखी एक वाक्य पाहूया. It is a relaxing experience. Relax क्रियापदाला I N G लावून रिलॅक्सिंग असं त्याचं ॲडजेक्टिव्ह केलेलं आहे आणि या एक्सपिरियन्सचं वर्णन या रिलॅक्सिंग या शब्दाने केलेलं आहे. तर मित्रो, आता आपण पाहूया I N G लागलेलं क्रियापद केवळ क्रियापद आणि ॲडजेक्टिव्ह म्हणूनच येत नाही, तर ते नाऊन म्हणून देखील येतं. त्याला आपण व्हर्बल नाऊन म्हणतो आणि त्यालाच ओल्ड इंग्लिश ग्रामरमध्ये gerund म्हणतात. मित्र हो, मॉडर्न इंग्लिशमध्ये gerund हा शब्द आता वापरण्यात येत नाही, तर I N G participles हा शब्द वापरण्यात येतो. परंतु I N G लागलेलं क्रियापद जर नाम म्हणून येत असेल तर त्याला gerund म्हणतात आणि तेच आपल्याला परीक्षेमध्ये विचारण्यात येतं. जेरंडची व्याख्या पाहूया. gerund म्हणजे क्रियापदाचे I N G लागलेले रूप जे नामाचे काम करते. उदाहरणार्थ वॉचिंग, रनिंग. तर gerund हे नामाचे काम करते म्हणजे नाम ज्या ज्या प्रकारे वाक्यामध्ये येतं त्या त्या प्रकारे gerund वाक्यामध्ये येऊ शकतं. म्हणून जेरंडचे उपयोग कोणते आहेत? सब्जेक्ट म्हणून, ऑब्जेक्ट म्हणून, कॉम्प्लिमेंट म्हणून आणि कंपाऊंड नाऊनमध्ये देखील gerund येतं. तर त्याचे उदाहरण आपण पाहूया. डान्सिंग बोर्ड देम. या ठिकाणी डान्सिंग हे सब्जेक्ट म्हणून आलेलं आहे. He admitted taking the money. या ठिकाणी पहा, ॲडमिट हे क्रियापद आहे आणि त्याचं ऑब्जेक्ट म्हणून हे I N G लागलेलं क्रियापद आलेलं आहे. तर मित्र हो, आपण यानंतर पॅसिव्ह व्हॉइस पाहणार आहोत आणि त्यामध्ये gerund आणि infinitive असलेल्या वाक्याचं पॅसिव्ह कसं होतं ते पाहणार आहोत. त्यासाठी पहा, या ठिकाणी ही हा सब्जेक्ट आहे, ॲडमिटेड हे वर्ब आहे आणि टेकिंग the money हे ऑब्जेक्ट आहे. परंतु या जेरंडला देखील ऑब्जेक्ट आहे. कशामुळे? कारण मित्र हो, ही क्रियापदे नाऊन म्हणून जरी काम करत असली तरी मुळामध्ये ही क्रियापदे आहेत आणि म्हणूनच मॉडर्न इंग्लिश ग्रामरमध्ये त्यांना I N G participles म्हणतात आणि म्हणून त्यांच्यामध्ये क्रियापदाचे गुण आहेत. जसे ट्रान्झिटिव्ह वर्ब नंतर ऑब्जेक्ट यायला पाहिजे, म्हणून या gerund नंतर त्याचं ऑब्जेक्टिव्ह या ठिकाणी the money आलेलं आहे, म्हणून क्रियापदाचे गुण देखील यामध्ये आहेत, हे आपण लक्षात ठेवायचं आहे. हर हॉबी is painting, या ठिकाणी I N G लागल्या रूप कॉम्प्लिमेंट म्हणून आलेला आहे. बीचं रूप असलं आणि त्यानंतर एखादा शब्द आला तर ते कॉम्प्लिमेंट असतं. Riya has running shoes, आता हा उपयोग मात्र लक्षात ठेवायचा आहे. या ठिकाणी रनिंग शूज असं या ठिकाणी हे नाऊन आलेलं आहे, परंतु आपल्याला असं वाटतं रनिंग शूज म्हणजे हे रनिंग म्हणजे ॲडजेक्टिव्ह आहे, परंतु ते ॲडजेक्टिव्ह नाही मित्र हो, रनिंग हे नाऊन आहे, त्याला आपण नाऊन क्लासिफायर म्हणतो. कोणत्या प्रकारचे बूट? पळू शकणारे बूट असं तर आपण म्हणत नाहीत. तर हे रनिंग हा शब्द कशासाठी आलेला आहे? त्या बुटाचा उपयोग दाखवण्यासाठी आलेला आहे, म्हणजे रनिंग करण्यासाठीचे बूट, रनिंग करणारे बूट नाही. म्हणून या ठिकाणी नाऊन क्लासिफायर हे या I N G लागल्या शब्दाचा उद्देश दर्शवितो. अशा प्रकारे मित्र हो, या ठिकाणी हे ॲडजेक्टिव्ह असल्याप्रमाणे वाटतं, परंतु ते ॲडजेक्टिव्ह नसतं आणि म्हणून प्रेझेंट पार्टिसिपल जे ॲडजेक्टिव्ह म्हणून येतं आणि gerund जे नाऊन म्हणून मध्ये येतं यांच्यामध्ये फरक आहे. तोच फरक आपल्याला पुढील स्लाइडमध्ये पाहायचा आहे. पहा, प्रेझेंट पार्टिसिपल व gerund मधील फरक. हा फरक पाहण्यासाठी सर्वप्रथम आपण प्रेझेंट पार्टिसिपलची वाक्य पाहूया. People like smiling faces, या ठिकाणी स्माइलिंग हा I N G लागलेला शब्द फेसेसचं वर्णन करतो, म्हणून हा ॲडजेक्टिव्ह आहे. The leaking pipes have been repaired, या ठिकाणी लिकिंग हा शब्द पाईप्सचं वर्णन करतो, म्हणून हा देखील ॲडजेक्टिव्ह आहे. आणि running train is better than stopped train, या ठिकाणी रनिंग हा शब्द या ट्रेनचं वर्णन करतो आणि म्हणून हा शब्द देखील ॲडजेक्टिव्ह आहे. आणि म्हणून या तीन वाक्यामध्ये हे I N G लागलेली क्रियापदे सर्वच्या सर्व प्रेझेंट पार्टिसिपल्स आहेत. I N G लागलेली क्रियापदे या ठिकाणी प्रेझेंट पार्टिसिपल म्हणून येतात. तर gerund म्हणून आल्यास त्यांचा उपयोग कसा होता ते आपण पाहूया. पहा, gerund जेव्हा कंपाऊंड नाऊनमध्ये येते तेव्हा ते व्हर्बल ॲडजेक्टिव्ह प्रमाणे दिसते, परंतु ते त्या नामाचे वर्णन करत नसते. च्यासाठी असलेला असा त्यांचा अर्थ असतो. म्हणून gerund जेव्हा येतं तेव्हा ते ॲडजेक्टिव्ह नसतं, तसं फक्त दिसतं. त्याचा अर्थ च्यासाठी असलेला असा असतो, ते पुढील नाऊनला क्वालिफाय करत नाही.
पहा त्याची उदाहरणं. Father bought running shoes for Riya. Shoes running करतात का? नाही, तर रनिंगसाठी असलेले शूज असा याचा अर्थ निघतो. आणि म्हणून हे या ठिकाणी gerund आहे, नाऊन आहे, नाऊन क्लासिफायर आहे. His name is included in the waiting list. List वाट पाहते का? नाही, तर लिस्ट जी वेटिंग असलेल्या कॅन्डिडेटची आहे आणि म्हणून वेटिंग हे या ठिकाणी नाऊन क्लासिफायर किंवा नाऊन किंवा gerund आहे. आणखी एक वाक्य घेतलेलं आहे आपण, Ravi got a driving licence. या ठिकाणी लायसन हे ड्रायव्हिंग करतं का? नाही, तर ड्रायव्हिंगसाठी असलेलं असा त्याचा अर्थ आहे. म्हणून हे सर्वच्या सर्व घटक काय आहेत? जेरंड्स आहेत. तर मित्र हो, अशा प्रकारे आपण पाहिलेलं आहे की I N G लागलेले शब्द ॲडजेक्टिव्ह म्हणून देखील येतात आणि त्याचबरोबर नाऊन क्लासिफायर म्हणून दे देखील येतात. जेव्हा ते नाम म्हणून येतात तेव्हा त्यांना gerund आपण म्हणतो आणि ॲडजेक्टिव्ह म्हणून आल्यास त्यांना participle आपण म्हणतो. आता आपण वळणार आहोत आपल्या त्रिमूर्तीमधील तिसऱ्या मूर्तीकडे. ती मूर्ती म्हणजे इन्फिनिटिव्ज. मित्र हो, इन्फिनिटिव्ज देखील वाक्यामध्ये येत असतात आणि त्यांची तुमची ओळख आहे. तरीसुद्धा आपण इन्फिनिटिव्ज म्हणजे काय पाहूया. इन्फिनिटिव्ज म्हणजे क्रियापदाचे टू लागलेले रूप किंवा मूळ रूप म्हणजे टू न लागलेले रूप जे नामाचे काम करते. gerund देखील नामाचे काम करते, infinitive देखील नामाचे काम करते, म्हणजे हे दोघे सारखे असू शकतात. तर इन्फिनिटिव्हचे दोन प्रकार आहेत, टू लागलेले रूप आणि मूळ रूप. तर हे दोन प्रकाराला आपण काय म्हणतो? To Infinitive आणि बेअर infinitive. तर To Infinitive म्हणजे काय? To Infinitive म्हणजे क्रियापदाचे काळविरहित रूप, याच्या अगोदर टू येते. लक्षात ठेवा, To Infinitive मध्ये टू आलेले असते, काळविरहित रूप असते, परंतु त्याच्या अगोदर टू येते. टू गो, टू वर्क याची वाक्य घेऊया. He wants to go outside. या ठिकाणी वांट्स हे क्रियापद आहे, त्यानंतर टू गो आलेलं आहे. He likes to work, या ठिकाणी लाईक्स हे क्रियापद आहे, त्यानंतर टू वर्क हा घटक आलेला आहे. अशा प्रकारे To Infinitive पूर्वी टू येते आणि त्यानंतर आलेलं क्रियापद हे काळविरहित असतं. तर आता आपण पाहणार आहोत बेअर infinitive. बेअर infinitive म्हणजे क्रियापदाचे काळविरहित म्हणजेच मूळ रूप, याच्या अगोदर टू येत नाही. जसे Go, work. तर बेअर इन्फिनिटिव्हची काही उदाहरणे पाहूयात आपण. We saw him go outside. या ठिकाणी सॉ नंतर हे बेअर infinitive टू नसलेलं क्रियापदाचं मूळ रूप आलेलं आहे. आणखी एक वाक्य आहे, he can work. Modal auxiliary आलेलं आहे या ठिकाणी कॅन आणि त्यानंतर वर्क हे बेअर infinitive आलेलं आहे. अशा प्रकारे मित्र हो, इन्फिनिटिव्हचे दोन प्रकार आहेत, To Infinitive आणि बेअर infinitive. To infinitive मध्ये क्रियापदाचे मूळ रूप आणि त्यापूर्वी टू आलेले असते. बेअर इन्फिनिटिव्हमध्ये फक्त क्रियापदाचे मूळ रूपच आलेले असते. आता आपण पाहूयात इन्फिनिटिव्हचे उपयोग. मित्र हो, infinitive हे नाऊन असल्यामुळे नामाप्रमाणे सर्वच कार्य ते वाक्यात करतं. सब्जेक्ट, ऑब्जेक्ट, प्रेपोजिशनचे ऑब्जेक्ट, कॉम्प्लिमेंट, ऑब्जेक्ट कॉम्प्लिमेंट आणि ॲडव्हर्बियल अशा सर्व प्रकारे ते वाक्यामध्ये येऊ शकतं. तर त्याची उदाहरणं आपण घेऊया. To find fault is very easy. या ठिकाणी सब्जेक्ट म्हणून आलेला आहे. I love to dance या ठिकाणी infinitive To infinitive object म्हणून आलेला आहे. The bus is about to start या ठिकाणी प्रिपोजिशन आलेलं आहे आणि त्यानंतर infinitive आल्यामुळे ते प्रिपोजिशनचा ऑब्जेक्ट म्हणून या ठिकाणी आलेला आहे. Her wish is to be an officer या ठिकाणी बीच्या रूपानंतर ते आल्यामुळे कॉम्प्लिमेंट म्हणून आलेलं आहे. We saw them go या ठिकाणी ऑब्जेक्ट आहे देम आणि त्यानंतर बेअर infinitive आलेला आहे. अशा प्रकारे ऑब्जेक्ट नंतर बेअर infinitive आलेला आहे. He came to see you हे वाक्य काळजीपूर्वक पहा मित्रो. या ठिकाणी infinitive हे ॲडव्हर्बियल म्हणून आलेलं आहे आणि हे पर्पस म्हणजेच उद्देश दर्शवितं. अशा प्रकारे उद्देश दर्शविण्यासाठी जर To Infinitive आलं तर त्याच्या बदल्यात gerund वापरत असताना थोड्या वेगळ्या प्रकारची रचना आपल्याला वापरावी लागते, म्हणून हे वाक्य लक्षात ठेवा. आता आपण पाहूया बेअर infinitive वाक्यामध्ये कोणत्या परिस्थितीमध्ये येते. मित्रो, मॉडल ऑक्झिलरी व do, does, did या हेल्पिंग व्हर्ब नंतर येणारे व्हर्ब हे बेअर infinitive असते, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून आपल्या चुका होऊ नयेत. मॉडेल ऑक्झिलरी आलं की त्यानंतर येणार व्हर्ब हे क्रियापदाच्या मूळ रूपामध्ये टू न लावता घ्यायचं असतं. पहा, या ठिकाणी you can help me असं वाक्य आपण घेतलेलं आहे. कॅन नंतर हेल्प हे बेअर infinitive आपण घेतलेलं आहे. या ठिकाणी एक स्टोरी गुंफलेली आहे, आपण ती स्टोरी देखील पहा. Could you lend me your bike?
एक व्यक्ती विचारते मॉडल ऑक्झिलरी वापरून एक विनंती त्याने केलेली आहे. Could modal auxiliary आलं, त्यानंतर त्याच्यामुळे लेंड असं बेअर infinitive आलेलं आहे. तुझी बाईक मला देऊ शकतो का असं तो विचारतोय. आणि आणखी प्रश्न विचारते, Don't you have a bike? या ठिकाणी क्वेश्चन आहे आणि क्वेश्चनमध्ये डूचं रूप आलेलं आहे, म्हणून त्यानंतर हॅवचं बेअर infinitive मूळ रूप आलेलं आहे. आणखी एक वाक्य आहे, No, I don't have a bike. ती व्यक्ती उत्तर देते की माझ्याकडे बाईक नाही, म्हणून डूचं रूप निगेटिव्हसाठी आलेलं आहे. त्यानंतर हॅव हे बेअर infinitive आलेलं आहे. म्हणून मित्र हो, लक्षात ठेवा, मॉडल ऑक्झिलरी नंतर आणि डू नंतर बेअर infinitive येतं. मित्र हो, यानंतर आणखी काही क्रियापदानंतर बेअर infinitive येते, ते आपण पाहूया. पहा, ॲक्टिव्ह वाक्यात जाणीवा व्यक्त करणाऱ्या व इतर क्रियापदानंतर feel, hear, watch, see, let, make अशा क्रियापदानंतर बेअर infinitive येतं. फील, here, watch, C ही जाणीवा व्यक्त करणारी क्रियापदं आहेत आणि लेट आणि मेक ही इतर क्रियापदं आहेत. त्याची उदाहरणे आपण घेऊया. We saw a thief run away. या ठिकाणी सॉ आलेला आहे आणि त्यामुळे रन हे बेअर infinitive त्यानंतर आलेलं आहे. मित्र, या ठिकाणी देखील छोटीशी एका चोराची तिला महिलेने पकडल्याची, शिक्षा केल्याची स्टोरी आपण गुंफलेली आहे. आणि म्हणून अगोदर आलेलं क्रियापद आणि त्यानंतर आलेलं बेअर infinitive याकडे देखील लक्ष द्या. We watched a woman catch him. या ठिकाणी वॉच्ड हे क्रियापद आलेलं आहे आणि त्यानंतर कॅच हे बेअर infinitive आलेलं आहे. ती स्त्री त्या चोराला पकडते ते आम्ही पाहिलं. We let the woman beat him. त्यानंतर लेट हे क्रियापद आलेलं आहे आणि त्यानंतर बेअर infinitive बीट असं आलेलं आहे. She made him stand on one leg. या ठिकाणी मेकचं मेड आलेलं आहे आणि त्यानंतर बेअर infinitive स्टँड आलेला आहे. We heard the thief cry. हिअरचं heard आलेलं आहे आणि त्यानंतर बेअर infinitive क्राय आलेला आहे. अशा प्रकारे feel, hear, watch, see, let, make या शब्दानंतर देखील बेअर infinitive येतं. आणखी काही रचना आहेत ज्यामध्ये बेअर infinitive येतं. त्या रचना म्हणजे पहा, वूड सुनर किंवा वूड रॅदर या दोन रचनांमध्ये रॅदर दॅन किंवा सुनर दॅन या रचनेमध्ये किंवा हॅड बेटर यानंतर येणारं क्रियापद हे बेअर infinitive असतं. पहा, या ठिकाणी सुद्धा छोटीशी स्टोरी आहे. नोकरीच्या ठिकाणी तंग झालेल्या व्यक्तीची ही स्टोरी आहे. Shall I stay? ती व्यक्ती म्हणते मी थांबू की जाऊ? त्याचा मित्र सांगतो, I would rather you resign. मी मला असं वाटतं की तू रिझाईन करावं असं तो म्हणतो. वुड रॅदर वापरलेला आहे, त्यानंतर बेअर infinitive वापरलेला आहे.
तोच मित्र पुन्हा बोलतोय, You had better find another job. Had better वापरलेला आहे आणि म्हणून त्यानंतर बेअर infinitive आलेला आहे. दुसरा जॉब तू शोधावा असं मला वाटतं, असं ती व्यक्ती म्हणते. I would sooner resign than fight the boss. पहिली व्यक्ती म्हणते सुनर दॅन वापरून की मी फाईट करण्यापेक्षा रिझाईन करणं पसंत करील. सुनर दॅन यानंतर फाईट हे बेअर infinitive आलेलं आहे. I would go rather than stay. तीच व्यक्ती सांगते रॅदर दॅन वापरून आणि त्यानंतर बेअर infinitive वापरलेला आहे. अशा प्रकारे या रचनानंतर देखील बेअर infinitive वापरतात. मित्रो, आता To Infinitive आणि gerund यांची वाक्यामध्ये आदलाबदल कशी करावी लागते ते आपण पाहणार आहोत. मित्र हो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण परीक्षेमध्ये infinitive आणि gerund यांची आदलाबदल करण्यासाठी सांगतात. मित्रो, ज्या अर्थी gerund आणि infinitive दोघेही नामाची कामे करतात त्या अर्थी त्यांच्या आपसात आदलाबदल करता येऊ शकते. ज्या क्रियापदानंतर दोघेही वापरता येतात अशा क्रियापदानंतर त्यांची आदलाबदल करता येते. काही क्रियापद अशी आहेत त्या क्रियापदानंतर gerund देखील येतं आणि infinitive देखील येतं आणि म्हणून जेरंडच्या जागेवर infinitive किंवा इन्फिनिटिव्हच्या जागेवर gerund वापरल्यामुळे काही फरक पडत नाही. उदाहरणार्थ एखाद्या वाक्यामध्ये टू रन आलेला असेल आणि ते infinitive काढून आपल्याला रनिंग असं जेरंडचं रूप वापरायचं आहे. परंतु मित्र हो, infinitive काढताना एक गोष्ट लक्षात ठेवा की केवळ क्रियापद काढायचं नाही, तर त्याच्या अगोदर आलेलं टूचं रूप देखील आपल्याला काढून टाकावं लागतं आणि त्या बदल्यात आपल्याला I N G लागलेलं gerund स्वरूप वापरावं लागतं. एक वाक्य आपण घेतलेलं आहे. आता या वाक्यामध्ये gerund कसं वापरायचं ते आपण पाहूया. To lean out of the window is dangerous. याचं gerund वापरून कसं होईल? Leaning out of the window is dangerous. आणखी एक वाक्य घेतलेलं आहे, I prefer to sleep on a mattress. त्या वाक्यात gerund वापरून कसं झालेलं आहे? I prefer sleeping on a mattress. आणखी एक वाक्य घेतलेलं आहे मित्रो, हे वाक्य पहा. जेव्हा आपण infinitive पाहत होतो त्यावेळी मी तुम्हाला सांगितलं होतं की जेव्हा infinitive वाक्यामध्ये पर्पस व्यक्त व्यक्त करतं त्यावेळी gerund वापरत असताना आणखी दक्षता आपल्याला घ्यावी लागते. या ठिकाणी वाक्य आहे He has come to help us. या ठिकाणी infinitive हे ॲडव्हर्बियल म्हणून आलेलं आहे आणि याच्या बदल्यात gerund वापरत असताना फक्त gerund वापरून चालत नाही, तर काय करावं लागतं? He has come for हा शब्द आपण वापरलेला आहे, हेल्पिंग अस. अशा प्रकारे जेव्हा infinitive हे पर्पस किंवा उद्देश व्यक्त करतं त्याच्या बदल्यात gerund वापरत असताना जेरंडपूर्वी फॉर वापरावं लागतं. हा एक नियम लक्षात ठेवा.
अशा प्रकारे मित्र हो, आपण gerund, infinitive आणि participle सविस्तर माहिती घेतलेली आहे आणि या ठिकाणी ही ॲक्टिव्हिटी तुम्ही सोडवा, जेणेकरून तुम्हाला किती व्हिडिओमध्ये आपण जे शिकलेलो आहोत ते कळलंय ते कळेल. आणि या ॲक्टिव्हिटीची उत्तरे तुम्ही मला कॉमेंट बॉक्समध्ये पाठवू शकता आणि मी अवश्य त्या उत्तरांना रिस्पॉन्स देण्याचा प्रयत्न करील. तर मित्र हो, या व्हिडिओनंतर आपण ॲक्टिव्ह अँड पॅसिव्ह व्हॉइसमधील शेवटचा व्हिडिओ, म्हणजेच ज्या वाक्यामध्ये gerund आणि infinitive असतं अशा वाक्याचं पॅसिव्ह कसं करायचं, त्याचबरोबर it's time वगैरे रचना असलेल्या वाक्याचं पॅसिव्ह कसं करायचं हे पाहणार आहोत. आणि म्हणून तो व्हिडिओ अवश्य पहा. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. मित्र हो, व्हिडिओ आवडला असल्यास त्याला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलेला असल्यास सबस्क्राईब बटनाच्या बाजूची घंटी दाबा आणि तोपर्यंत have a good day.